कोरेगाव तालुक्यातील पळशी इथं परमपूज्य श्री विवेकानंद मुनी स्थापित श्री दत्त मंदिर योगाश्रम ट्रस्ट यांच्या वतीनं गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी योगीराज श्री दत्त महाराजांच्या मूर्तीस रुद्राभिषेक आणि पारंपरिक पद्धतीनं पूजा करण्यात आली. त्यानंतर मठातील श्री महाकाली देवीची प्रतिमा आणि श्री रुद्र हनुमान मूर्ती, श्री नागदेवता आदींची पूजा करून होम हवनही करण्यात आलं. दुपारी श्री विवेकानंद मुनी यांच्या समाधी स्थळावरती पुष्पांजली करण्यात आली. महाआरती झाल्यानंतर सर्व उपस्थित भाविकांना महाप्रसादाचं वाटप आणि अन्नदान करणाऱ्या भाविकांचा देवस्थानच्या वतीनं शाल श्रीफळ देऊन गौरव करण्यात आला. या गुरुपौर्णिमा उत्सवामध्ये पळशी, कोरेगाव, सातारा, पुणे, मुंबई आणि कर्नाटक विभागातून शिष्यगण मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते. यावेळी अनेक भाविकांनी रक्तदानही केलं.